नमस्कार, मी पूजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
RSP अधिकारी प्रशिक्षणामुळे अपघाताचे प्रमाण कमी होऊन येत्या काळात वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्यांची संख्या 100% वाढेल. डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस आयुक्तालय ठाणे, पोलीस उपायुक्त, वाहतूक शाखा ठाणे शहर अंतर्गत महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर आयोजित RSP अधिकारी शिक्षण प्रशिक्षण कार्यशाळा रविवार दिनांक 2/6/2024 ते सोमवार दिनांक 10/6/2024 दरम्यान गुरुकृपा शिक्षणशास्त्र महाविद्यालय, गौरीपाडा, कल्याण पश्चिम येथे पार पडला. यामध्ये ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले त्यांना पोलीस आयुक्तालय ठाणे, पोलीस उपायुक्त, वाहतूक शाखा ठाणे शहर यांच्याकडून प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम मंगळवार दिनांक 16/7/2024 रोजी पोलीस उपायुक्त, वाहतूक शाखा ठाणे शहर माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या शुभ हस्ते व त्यांच्याच अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात ठाणे तीन हात नाका येथील कार्यालयात वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखेचे प्रशिक्षक मार्गदर्शक श्री विजय गायकवाड, श्री ज्ञानेश्वर आव्हाड, दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक तथा महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूरचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील, महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर सिव्हिल डिफेन्सचे motivation speaker doctor Shri Kishor Adhalkar, Shri Daljit Singh Bond, समाजसेवक माणिक पाटील, समाजसेवक RSP Thane Navi Mumbai विभागीय समादेशक तथा शिबिर प्रमुख श्री दिलीप स्वामी, ठाणे पालघर व नाशिक RSP अधिकारी शिक्षक युनिट कमांडर डॉक्टर श्री मणिलाल रतिलाल शिंपी, विभागीय समादेशक डॉक्टर श्री अशोक गुप्ता ठाणे, मणिलाल शिंपी साहेब व दिलीप स्वामी साहेब यांचे संपूर्ण पाठबळ घेऊन आमच्यासोबत काम करतात. हे प्रशिक्षण घेण्यासाठी या दोघांनी खूप दिवसापासून त्याचा तगादा लावला होता. त्यांची जी काही मेहनत होती आणि त्याचा जो काही वारंवार भेटण्याचा मनसुबा होता त्याचे फलित या प्रशिक्षण वर्गातून पूर्ण केले आहे. मात्र ठाण्यामध्ये 600 ते 650 अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, तर याउलट मुंबईमध्ये जवळजवळ 3500 अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत. त्यामुळे ठाण्याच्या 5 पटीने जास्त कर्मचारी मुंबईला आहेत व दोन्ही पोलीस स्टेशनचा परिसर पाहिला तर अवघ्या 10% एवढा फरक जाणवेल. आपल्या ठाण्यात मोठ्या गाड्यांचे प्रमाण जास्त आहे. आपलं शहर विस्कटलेलं आहे. आपले रस्ते व त्या रस्त्याचा दर्जा एकदम खालावलेला आहे. आपल्या लोकांची वाहतूक नियमांची पालन करण्याची संख्या फार कमी प्रमाणात आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की असे प्रशिक्षण वर्ग आपण निरंतर चालू ठेवून जनजागृती केली पाहिजे.
आज तुम्हाला वर्दी मिळाली आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की वर्दी प्रत्येकाच्या नशिबात नसते, तुम्हाला ती कर्तृत्वाने मिळाली आहे. त्यामुळे वर्दीचा मान राखा, सन्मान करा. आज वर्दीमुळे तुमची जबाबदारी वाढली आहे. तुमची मोटरसायकल व वाहन चालवताना जर हेल्मेट व सीट बेल्ट लावला नाही तर तुमचा मुलगा देखील तुम्हाला शहाणपण शिकवायला कमी पडणार नाही. जी गोष्ट तुम्ही लोकांना शिकवता ती स्वतः पालन करणे देखील महत्त्वाचे आहे. आज देशामध्ये मिनिटाला 800 लोक मरतात. अपघाताच्या मृत्यूमध्ये शासन सोडलं किंवा त्यांची यंत्रणा सोडली तर कोणीही लक्ष देत नाही. तसेच यावेळी श्री विनोद शेलकर यांनी आभार प्रदर्शन RSP commander doctor Manilal Shimpi यांनी केले. हे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी मोलाचे सहकार्य करणारे ठाणे वाहतूक शाखेचे मेजर श्री चाबुकस्वार यांनी विशेष आभार मानले, तर SP commander doctor Manilal Shimpi यांनी आभार मानले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिबिर प्रमुख दिलीप स्वामी, RSP commander Manilal Shimpi, Kalyan Dombivli विभागीय समादेशक महादेव क्षीरसागर, कल्याण डोंबिवली समादेशक अनंत किनगे, जितेंद्र सोनवणे, RSP अधिकारी संतोष हंडाळ, बाळा साठे, विवेक ताम्हणकर, संजय खैरनार, संतोष औटी, सर्व RSP अधिकारी, शिक्षक बंधू भगिनी सह संपूर्ण टीमने विशेष मेहनत घेतली. ओमप्रकाश धनविजय यांनी स्वागत करून गीत सादर करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर्टिस्ट विनोद शेलकर यांनी केले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.